भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. चार. तपस्येची कसोटी. गौतमांनी सांख्य आणि समाधी मार्ग यांचे परीक्षण केले होते, परंतु वैराग्य मार्गाचे परीक्षण केल्याशिवायच त्यांनी भृगु ऋषीचा आश्रम सोडला होता. त्यांना असे वाटले की त्या मार्गाचीही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, म्हणजे त्याविषयी आपणाला अधिकारवाणीने बोलता येईल. त्याप्रमाणे गौतम गया नगरीस गेले. तेथून सभा सभोवतालच्या प्रदेशाची त्यांनी पाहणी केली आणि उरुवेला येथे गयेचे राजश्री निंगरी यांच्या आश्रमात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्यांनी निश्चित केले. वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या काठी ते निर्जन आणि एकांतातील स्थळ होते. राजगृहात असताना त्यांना जे परिव्राजक भेटले होते आणि शांततेची वार्ता ज्यांनी आणली होती ते पाच परिव्राजक त्यांना उरुवेला येथे आढळले. ते देखील वैराग्याचा अभ्यास.